आज तमाम कार्यकर्त्यांकडे संपूर्ण मुंबई शहर मोठ्या आशा आणि आकांक्षाने बघत आहे की महायुतीचा भगवा झेंडा या मुंबईच्या महानगरपालिकेवर फडकणारच, महायुतीचा महापौर या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होणारच, जो नरेंद्र मोदीजींच्या विजननुसार आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली चालेल, मुंबई शहराचा विकास, उन्नती आणि प्रगती करेल आणि त्याचबरोबर हे मुंबई शहर सुरक्षित राहिलं पाहिजे, मुंबईकरांच्या सुरक्षिततेची सुद्धा हमी देईल असा महापौर हा येणाऱ्या काळामध्ये मुंबईकरांचा महापौर, महायुतीचा महापौर हा येणाऱ्या काळामध्ये विराजमान करण्याचा संकल्प आपण सर्वांनी आजच्या या विजयाच्या निमित्तानं की बिहार विधानसभा के निकाल ये ट्रेलर है, मुंबई महानगरपालिका का पिक्चर अभी बाकी है. आणि तमाम बिहारच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे सुद्धा मुंबई भारतीय जनता पार्टीतर्फे मी अत्यंत मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.